खरे.
आणि फॉर्म भरायला आधी लोक जाऊन बसल्यावर नेत्याचा नंबर नंतर लाईनीत तिकडं मागं पाच किलोमीटर मागं, ते का डायरेक्ट येऊन तिकडून यायला काही दवाखाना आहे का उशिराचा?
हम्म, हम्म. खरे.
आधी जेव जाईन त्याचाच फॉर्म भरावा लागेल ना. पैसे कसे मोजायचे, काय करायचे, लोक कसे पैसे आणतात त्याची पंचायती परत चिल्लर आणतात का नोटाच आणतात, आणि इतक्या जणांच्या गोण्या मोजायच्या म्हणल्यावर पन्नास साठ हजार लोकांच्या.
हम्म.
पण ते आपला अजेंडा नाही आहे. मी खरं सांगतो, राजकीय अजेंडा आपला नाही, आपला दर्जे आपला मार्गच तो नाही. परंतु ज्याला त्याला संविधानाचा अधिकार आहे.
पण हा आंदोलनाचा
मग आता तुम्ही आता चौथीत झालेत म्हणलं आणखी लय लांब राहिली नाही का? एका एका याच्यातून पन्नास पन्नास हजार फॉर्म व्हायचे, कुठं निवडणूक घेतो मग मग टाक गोदावरी तू बॅलेट पेपर
दादा, अजय बारसकर महाराज असे म्हणाले की सगळे सोयरेचं श्रेय मनोज जरांगे यांचंच आहे. त्यांनी सरकारचा तो ड्राफ्ट तयार केला. कायदेशीर प्रक्रिया समजून त्यांनी सगळे सोयरेचा ड्राफ्ट स्वीकारला.
सब पुढं.
सगळे.
अम, मला असं म्हणायचं आहे की आता पुढची मोहीम हीच असणार आहे की संविधानात्मकरित्या उमेदवार उभं करणं हे आपण करू, तुमचा त्याला पाठिंबा आहे का? आणि असं लोक करत असतील तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मा माझा राजकीय अजेंडा नाही, मी फक्त उदाहरण सांगितलं.
नाही.
माझा ती समाजाचा निर्णय, समाज माझा मालक आहे, मी समाजाचा नाही, मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतो, मी समाजाचा मालक नाही आणि प्रामाणिकपणे करणार आहे.
हं.
ती समाजानं निर्णय घेतलाय. परंतु ते रात्रीच्या याच्यात माझ्या लक्षात आलं, एक गाव असं आहे की त्या गावात जणू चोवीस लाख रुपये जमा झाले, हजार हजार रुपये जमा केले लोकांनी, आणि तेवढ्याचे डिवाइड करायचे म्हणले, आणि आपल्या गावातून किती उमेदवार उभा राहतात बघा.
हं.
अरे काय खेळ व्हायला लागला आता. आता त्याच्यावर केस करणार आहेत का काय मग गृहमंत्री साहेब, फॉर्म भरू नका म्हणून? बैठकावर तर सुरू केलं, बैठकाला जाऊ नका. काय सांगता गृहमंत्री साहेब, भाषाने तुमच्या बीडच्या एस पीनं आदेश दिले जाऊन नेकनूरला का कुठं बैठक आहे बीडच्या, तिथल्या त्या पी आयनी गावोगावी जाऊन सांगितलं बैठकाला जाऊ नका ना गुन्हे दाखल करून. ही कोणती पद्धती तुमची? तुम्हाला वातावरण बिघडायचं आहे का मग शेवटी? तुम्हाला त्या थरावर यायचंच का गृहमंत्र्याला? मग लोक किती दिवस हे अन्याय दडपशाही सहन करणार आहेत? थोडे दिवस बघतील. तुम्ही गावात जाऊन सांगणार बैठकीत जाऊ नका, म्हणजे आम्हाला लोकशाहीत अधिकारच नाही काय काय आता.
हं.
हे नेकनूरचं उदाहरण सांगतोय, नाव असं
पाटील, असं झालं तर एक
नाही दादा माझं, परंतु अधिकार प्रत्येकाला आहे, कुणीही भरू शकतो.
हं.
त्याला काय शिकल्याची आट नाही. पहिलीवाला टाकीतोय का डायरेक्ट नोकरीवालाच पाहिजे? रानात आऊत हाणणार सुद्धा टाकू शकतो. त्याला काय खासदार वाटत नाही का, त्याला काय मंत्री व्हावं वाटत नाही का, त्याला काय आमदार व्हावं वाटत नाही का काय? हां, का धोताराचं जमत नाही का, पॅन्टीवालीच लागते सगळे, असं काय नाही. साडी घातलेली आई बी जमती, कारण तिथं लोकशाहीचा अधिकार आहे ना. का केस करणार आहेत आता उभा राहू नको म्हणून? आणि घरातून एक राहिल्यावर तुम्ही काय करणार आहे? तेवढी ऐपत असेल लोकांकडं, नाही तर काढते कर्ज उचली घेऊ पोरांच्या न्यायासाठी, काही करतील, जातील ते.
घरागणित एक भरल्यावर तर एका जिल्ह्यातच सत्तर हजार रुपये सत्तर हजार फॉर्म व्हायला लागले. मग
हम्म, हम्म. ते ई व्ही एममुळे लवकर निकाल लागत होता, आता ह्याचा तर बरंच उशीर होईल.
आता फॉर्म तर भरावं लागते ना आधी त्यांना, ते नंतरचा इशारा राहिला.
हम्म. बरोबर.
आधी फॉर्म भरावं लागते तेवढे तेवढं लिहून घ्यावं लागेल, तेवढं तपासावं लागेल. तितक्या दिवसाच्या आत ते फॉर्म भरणंच झाले पाहिजे परत इतकी संख्या म्हणल्यावर चिन्ह द्यावं लागते त्यांना.
हम्म.
नाही भेटले तर कांदा बटाटू टमाटू काहीतरी गोटे गाठे सापडून तर आणावं लागते ना चिन्ह. आता त्या तर द्यावा तर लागेल ना, तर चिन्ह तर पाहिजेत नाही. एक एक लाख चिन्ह आणायचं म्हणल्यावर ते फेसकुटच पडायचं काम आहे ना आता.
हम्म, हम्म.
आणि ते काय साधी गोष्ट आहे का आता? आणि एखाद्या म्हातारा माणूस आमचं जर सकाळी उभं राहिलं लाईनला तर त्याचं तिथून मतदान होऊन येऊस तर ते अर्धा किलोमीटर तरी लांबीत लांबा लागेल आता.
चिन्ह अपुरे पडते.
आणि ते बाबा जर बघत बघत तिकडे गेले आणि त्याला त्याच्या नाताचं चिन्हच नाही सापडत, त्याचं मतदान होसर हालता येईल का तिथून मग?
हम्म.
आणि ते एकट्याने तिसरा पार केल्यावर बाकीच्या केव्हा मतदान करायचं?
म्हणजे म्हणजे चिन्हाला हेच नाही राहणार, म्हणजे चिन्ह तरी कुठले आणायचे एवढे.
आता चिन्ह तर सापडा. त्याने जरी सांगितलं आज याला, दादा मी निवडणुकीला उभा राहिलो बा, मग टंबुटून बटुटू चिन्ह आहे बघ बाबा, याच्यात मेवाला बाबाला दिसना त्याला. आता सुरुवात केल्यावर त्याने ह्याकडे बसून त्याकडे बस, दुसरा माणूस संघ नेऊन जमत नाही त्याच्यात, एकटाच जाणार.
हम्म.
बाबाला तिथून जसं नाही दिसल्यावर बाबा परत माघारी आलो, अर्धा किलोमीटर जाऊन परत माघारी यायचं म्हणल्यावर सोपं आहे का आता? तर तीन बाबा एकट्यालाच वाजणार आहेत. सकाळी जर बाबा सातला भीड आहे मतदान करायला, मग त्यांना जर चिन्हच नाही सापडत, बाबा तीन वाजता बाहेर नाही आल्यावर बाकीच्या काय करायचं?
हा.
तर मतदान तर करून द्यावं लागणार, ते नियम आहे ना.
खरे.
आणि सगळ्यांना मतदान नाही करून दिल्याशिवाय निवडणूक थांबी द्यायची नाही. मतदान केंद्र लोक कसं काय जाऊन देते ते म्हणजे आपलं मतदान करायचं राहील.
हम्म. खरे.
आणि फॉर्म भरायला आधी लोक जाऊन बसल्यावर नेत्याचा नंबर नंतर लाईनीत तिकडं मागं पाच किलोमीटर मागं, ते का डायरेक्ट येऊन तिकडून यायला काही दवाखाना आहे का उशिराचा?
हम्म, हम्म. खरे.
आधी जेव जाईन त्याचाच फॉर्म भरायला लागेल ना. पैसे कसे मोजायचे, काय करायचे, लोक कसे पैसे आणतात त्याची पंचायती परत चिल्लर आणतात का नोटाच आणतात. आणि इतक्या जणांच्या गोण्या मोजायच्या म्हणल्यावर पन्नास साठ हजार लोकांच्या.
हम्म.
पण ते आपला अजेंडा नाही आहे. मी खरं सांगतो, राजकीय अजेंडा आपला नाही, आपला दर्जे आपला मार्गच तो नाही. परंतु ज्याला त्याला संविधानाचा अधिकार आहे.